पालघर आदिवासी आरक्षणात कोणाचीही घुसखोरी खपवून घेतली जाणार नाही. आरक्षण हा आमचा संविधानिक हक्क आहे, तो कुणाच्या बापाचाही वारसा नाही, अशा तीव्र शब्दात आदिवासी आरक्षण बचाव कृती समिती जिल्हा पालघर अध्यक्ष आमदार विलास तरे यांनी पालघरमध्ये गर्जना केली. यांच्या वतीने आयोजित जन आक्रोश विशाल मोर्चामध्ये जिल्हाभरातील लाखो आदिवासी बांधवांनी सहभाग नोंदवला होता. 14 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळपासूनच क्रांतीवीर बिरसा मुंडा चौक, पालघर चार रस्ता परिसरात आदिवासी बांधव, महिला, तरुण, विद्यार्थी आणि विविध संघटनांचे कार्यकर्ते जमू लागले. पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि घोषणांच्या मोठ्या जल्लोषात मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयात नेण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. मोर्चाच्या शेवटी जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांना मागण्यांचं निवेदन यावेळी देण्यात आलेलं आहे. याप्रसंगी आदिवासी आरक्षण बचाव कृती समिती जिल्हा पालघर अध्यक्ष आमदार विलास तरे, खासदार डॉक्टर हेमंत सावरा, आमदार राजेंद्र गावित, आमदार हरिश्चंद्र भोये, माजी खासदार बळीराम जाधव, वैदेही वाढाणा, जगदीश धोडी, रमेश सावरा, ॲडव्होकेट विराज गडग, संतोष बुकले, अशोक शिंगाडा, प्रसाद पऱ्हाड, मोहन गुहे, भास्कर दळवी, प्रतिभा गुरोडा, डॉक्टर सुनील पऱ्हाड, दत्ताराम करबट, कीर्ती वरठा, ॲडव्होकेट मीना धोदडे आदी आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेक यूट्यूबर्स देखील यावेळी उपस्थित होते.
जिले का आदिवासी समाज इकट्ठा हुआ है, एकजुट हुआ है. इसका कारण यह है कि पूरे महाराष्ट्र में बंजारा समाज और धनगर समाज ने जो आदिवासी आरक्षण में घुसखोरी करने का जो गलत दाव बनाया है, उसके विरुद्ध में हम सब यहाँ सर्वपक्षीय, सर्व संगठना के अध्यक्ष और उनकी सब आम जनता यहाँ पे आई है और जो वो मागणी कर रहे हैं, उसके विरोध में हम यहाँ उतरे हैं. और हमारे यहाँ पे स्पष्ट कहना है कि वो आदिवासी आरक्षण ना मांगे, क्योंकि हम उनका ये जो कुछ आंदोलन कर रहे हैं, उसका जवाब हम ईंट का जवाब पत्थर से देंगे.
बिंदू नामाचा राखीव कोटा आहे तो
हेतूने बंजारा समाज असेल, धनगर समाज हा आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यानिमित्ताने त्याने वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन सुरू केले आहेत.
एवढंच बोलतो.
खरं तर त्यांना आदिवासी म्हणून घेणं याच्यात काही स्वारस्य नाही, पण हे नोकऱ्यांमध्ये आरक्षण, शिक्षणामध्ये आरक्षण, राजकीय आरक्षण हे त्यांना मिळालं पाहिजे. परंतु त्यांना माझं स्पष्ट म्हणणं आहे की आदिवासी समाजाचे निकष, नियम, रीतिरिवाज, परंपरा, संस्कृती ही पूर्णपणे वेगळी आहे. त्या संस्कृतीशी त्यांची कोणती त्यांच्या समाजाची संस्कृती ही मॅच होत नाही, त्यांचे निकष पुरे होऊ शकत नाहीत आणि त्याच्यामुळे ते आदिवासी आरक्षणामध्ये येऊ शकत नाहीत. आणि त्याच्यामुळे पूर्ण पालघर जिल्ह्यातला आदिवासी समाज आज इथे 50,000च्या वर संख्येने इथे एकवटलेला आहे आणि सगळाच आदिवासी समाज हा जागृत झालेला आहे. त्यांना समजलेलं आहे की आपण आदिवासी आरक्षण जर वाचवायचं असेल तर आपण एकत्र राहिलं पाहिजे आणि त्यामुळे या समाजाच्या विरोधामध्ये हे आम्ही आज आंदोलन केलेलं आहे.
आज फक्त महाराष्ट्रात नाही तर ह्या देशभर हे सगळं दोन दोन समाजामध्ये भांडणं लावायचं काम सुरू आहे, जे काहीच त्यांना मिळणार नाही. कारण आजची गोष्ट नाही, 1981ला बंजारा समाजाला आणि धनगर समाजाला सुप्रीम कोर्टाने
आदिवासींच्या जागा जमिनी आज राजरोस लुटत आहे.
ट्राईब म्हणून उल्लेख नाही, त्यांच्या नॉमिनी ट्राईब म्हणून त्या ठिकाणी उल्लेख आहे आणि त्यामुळे सरकारने त्यांना ऑलरेडी 3.5% आरक्षण दिलेलं आहे, पण तरीसुद्धा अजूनही त्या ठिकाणी आरक्षणाची जी मागणी करताय ही मागणी गैरवाजवी आहे.
नॅशनल हायवे करतायत. या नॅशनल हायवेमध्ये आदिवासींच्या जमिनी अधिग्रहण करताना काही नियम आहे, पेसा कायदा आहे. गावाचा ग्रामपंचायतचा कायदा हा विधानसभेचा नाही, लोकसभेचा नाही, तर ग्रामसभेचा कायदा हा मोठा आहे.
कर्नाटकमध्ये त्यांना अनुसूचित जातीमध्ये आहे, राजस्थानमध्ये जातीमध्ये आहे, उत्तर प्रदेशमध्ये त्यांना SC BC कॅटेगरीमध्ये आहे.
आणि या कायद्याच्यामुळे अनेक जमिनीसाठी आम्ही विरोध केला.
आणि असं असताना हैदराबाद गॅजेटचा जो आधार घेतला जातो आहे आणि
भूसंपादन करताना 25 ते 30 ग्रामपंचायतीचे ठराव तहसीलदार ऑफिसमध्ये दिले, परंतु त्याचा इकडे विचार झालेला नाही.
गॅजेटपेक्षा घटना श्रेष्ठ आहे, म्हणून आमची मागणी आहे की बंजारांना त्या ठिकाणी आरक्षण देऊ नये. आणि जो धनगर समाज जो आहे त्याला 3 वेळा त्यांनी
म्हणजे पेसा कायदाही मोडीत काढण्यात आला.
संसदेमध्ये त्यांनी मागणी केली, परंतु तिन्ही वेळा संसदेने त्यांची मागणी फेटाळून लावलेली आहे.
सहावी अनुसूची आपल्याकडे नाही, पण पाचव्या अनुसूची क्षेत्रामधली गावं आज ही सुरक्षित राहायला पाहिजेत, त्याच्यासाठी सुद्धा हे प्रशासन जबाबदार नाही, त्याची इम्प्लिमेंट नाही.
आणि एकदा हायकोर्टाने आणि दोनदा सुप्रीम कोर्टाने त्यांची मागणी धनगर आरक्षण हे आदिवासीमध्ये समाविष्ट केलं अशी जी मागणी होती ते सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाने फेटाळून लावलेलं आहे.
अजूनही त्यापासून आम्हाला वंचित ठेवण्यात आलेलं आहे. पेसा कायद्यापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे.
त्यामुळे धनगर आणि बंजारा यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांनी आरक्षणाची काही मागणी करताय ते गैरवाजवी आहे.
86 रुपयाचा जमिनीला प्रवर्ता राज्यपालाचा आदेश अजूनही कोर्टात पडीत आहे. म्हणजे आमचा कोणी विचार करत नाही.